श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याजवळ ठेवायच्या आहेत ज्यामुळे आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराचं संरक्षण होणार आहे. कोणत्याही प्रकारची शत्रुबाधा आपल्यासोबत घडणार नाही. अतिशय प्रभावशाली असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. बऱ्याचदा आपल्याला स्वतःला किंवा कुटुंबातील सदस्याला, आपल्या घराला देखील दोष लागत असतो. ज्यावेळी घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, घरातील वातावरण हे आनंदी असतं आणि अचानक कोणीतरी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन जाते आणि त्यानंतर आपल्या घरातील वातावरण जे आहे ते बिघडतं. मग यामध्ये घरातील एखादी व्यक्ती अचानकपणे चिडचिड करायला लागते. मग ती मोठी व्यक्ती असेल किंवा लहान मूल असेल. लहान मूल असेल तर ते किरकिर करायला लागतं किंवा त्याला अचानकपणे ताप येतो किंवा घरामध्ये विनाकारण भांडणं, वादविवाद होतात किंवा घरामध्ये अचानकपणे आजारपण वाढतं. तर या गोष्टी आपल्यासोबत का घडतात? ज्यावेळी बाहेरील एखादी व्यक्ती घरामध्ये प्रवेश करते, ती व्यक्ती घरात येत असताना तिच्यासोबत नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते आणि ज्यावेळी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते त्यावेळी आपल्या घरातील आनंदी वातावरण अचानक विस्कळीत होतं. त्यानंतर घरातील व्यक्ती बाहेर जाते त्यावेळी त्या ठिकाणची नकारात्मकता त्यांच्यासोबत घरामध्ये येत असते. बऱ्याचदा असं होतं की चांगल्याच ठिकाणी ते जातील असं नाही किंवा चांगल्या व्यक्तींच्या संपर्कात देखील ते येतील असं नाही. कधी ते स्मशानभूमीतून घरी येत असतात किंवा हॉस्पिटलमधून घरी येत असतात. अशा ठिकाणी खूप नकारात्मकता असते. जेव्हा अशा ठिकाणाहून ते घरी येतात त्यांची अचानक चिडचिड चिडचिड व्हायला लागते. बऱ्याचदा आपण अशा व्यक्तींच्या सानिध्यात येतो जो वरवर चांगली वागतो पण मनामध्ये आपल्याविषयी हेवेदावे ठेवत असेल, तर अशा व्यक्तीच्या संपर्कानंतर आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपली चिडचिड व्हायला लागते. त्यामुळे आपल्या कुटुंबाचं आपलं संरक्षण करण्यासाठी काही वस्तू आपल्याला आपल्याजवळ ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे आपलं संरक्षण होईल. कोणत्याही प्रकारचे तंत्रमंत्र आपल्यावर आपल्याला लागणार नाही. ज्या तीन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या नेहमी तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. या तीन वस्तू जर तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्या तर तुम्हाला कोणीच करणी बाधा करू शकणार नाही, तसेच कोणत्याही प्रकारची नजरदोष, शत्रुपीडाही लागणार नाही. तर बघा, या तीन वस्तू पैकी पहिली वस्तू आहे जी आपल्याला सोबत ठेवायची आहे ती म्हणजे बिबा. तर बिबा हा तुम्ही पाहिला असेल, गावाकडे बिब्याची झाडे लावलेली असतात.
बिबा किंवा त्याला बिबवाही असे म्हणतात. तर हा बिबा तुम्हाला घरी आणायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीजवळ एक एक बिबवा द्यायचा आहे. त्याचबरोबर घरात नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील तर एक बिबवा तुम्हाला जिथे तुम्ही झोपता त्या गादीखाली ठेवायचा आहे. तसेच तुमच्या घरात सतत भांडण होत असतील, तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडण होत असतील, जसं की आई मुलांमध्ये, तर जिथे तुम्ही एकत्र बसता अशा ठिकाणी एक बिबवा ठेवायचा आहे. एकत्र बसण्याचे ठिकाण म्हणजे आपला हॉल. त्या ठिकाणी शोकेसमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये तुम्ही हा बिबवा ठेवू शकता. ज्या वेळेस तो खराब होईल तेव्हा टाकून द्यायचा आहे. जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत तुम्हाला तो हॉलमध्येच ठेवायचा आहे. तसेच तुम्हाला स्वतःजवळ पॉकेटमध्ये एक बिबवा ठेवायचा आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा कुठलीही शत्रुबाधा, नजरदोष तुम्हाला लागणार नाही, कारण बिबव्याजवळ कुठलीही नकारात्मकता येत नाही. म्हणून तुम्हाला एक बिबवा जो आहे तो कुटुंबातील प्रत्येक सदस्याजवळ ठेवायचा आहे. हा बिबवा जवळ ठेवल्यास तुम्हाला कामामध्ये यश मिळेल, एवढा असा हा प्रभावी बिबवा असतो. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्याजवळ रुईचे फूल सुद्धा ठेवायचे आहे. रुईच्या फुलाचे दोन कलर असतात, एक निळसर छटेमध्ये व एक पांढऱ्या छटेमध्ये असतं. जे पांढऱ्या छटेमध्ये असतं म्हणजेच पांढऱ्या रंगाचं फूल, ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याजवळ हे रुईचं फूल द्यायचं आहे. अगदी सुकलं तरी ते फूल तुम्हाला तसंच तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ज्या वेळेस ते खूप खराब होईल, त्याचा चुरा होईल, त्यावेळी तुम्हाला नवीन रुईचं फूल घेऊ शकता. तोपर्यंत तुम्हाला ते तुमच्यासोबत ठेवायचं आहे. रुईचं फूल नकारात्मकतेला आपल्याजवळ येऊ देत नाही, नकारात्मकता दूर लोटली जाते, एवढं हे प्रभावी आहे रुईचं फूल. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे काळा धागा. तो आपल्याला आपल्या पायामध्ये बांधायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल की खूप लोक काळा धागा बांधतात. काही लोक फॅशन म्हणून काळा धागा बांधत असले तरी देखील हा काळा धागा आपलं संरक्षण करत असतो. बघा, लहान मुले, स्त्री पुरुष कोणीही हा धागा बांधू शकतं. तर आपलं संरक्षण करणारा हा जो धागा आहे तो कोणत्याही शनिवारी जवळच असलेल्या मारुतीच्या म्हणजेच हनुमानाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यावर तो धागा हनुमानाच्या पायाजवळ ठेवायचा आहे. हनुमानाचं दर्शन घ्यायचं आहे. तो धागा घरी आणायचा आहे. त्यानंतर हा धागा जो आहे तो पुरुषांनी आपल्या उजव्या पायात बांधावा, स्त्रियांनी हा धागा त्यांच्या डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. हनुमान जे आहे ते संकटमोचक आहेत. हनुमान हे असे देवता आहे की ज्यांची सेवा जर आपण केली तर आपल्यावरती कोणतीही शत्रुबाधा येऊ देत नाही. आपलं संरक्षण करण्याचं काम जे आहे ते हनुमान करत असतात. म्हणूनच त्यांच्या पायाजवळ आपल्याला हा धागा ठेवायचा आहे. त्यानंतर त्यांच्या चरणाजवळचा शेंदूर त्या धाग्याला लागला तर उत्तम, नसेल तर थोडंसं शेंदूर घेऊन तुम्हाला त्या धाग्याला लावायचं आहे.
आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या पायामध्ये हा धागा बांधायचा आहे. हा धागा जर आपल्या पायात असेल तर कुठलेही प्रकारचे तंत्र मंत्र करणे बाधा आपल्याला होत नाही. जर कष्ट करूनही यश मिळत नसेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.